Hi everyone, welcome to back my channel. तर आज आहे सोमवार आणि सकाळी सकाळी गेले होते महादेवाच्या मंदिरात, दर्शन घेतलं आणि आता घरी गेल्यानंतर मला आहे ना बॅग पॅक करायची आहे, कारण मी जाणार आहे माहेरी, त्यामुळे मी जरा जास्तच खुश आहे. घरी गेले, पिल्लूला झोपवलं आणि जे काही बॅगमध्ये भरायचं होतं ते सर्व काही कपडे आधी काढून घेतले आणि म्हटलं चला आता बॅग भरावी. आणि इथे घरामध्ये तुम्ही पाहू शकता खूप जास्त पसारा झालेला आहे, कारण फरशीवाल्या काकूंनी काम सोडलेलं आहे. ॲक्च्युली काम सोडलेलं नाही आहे, त्यांचं झालं आहे ऑपरेशन, सो त्यामुळे एक महिना त्या आहेत सुट्टीवर आणि मला पण जायचं आहे बाहेर गावी, त्यामुळे घरामध्ये जरा जास्त डस्ट होणार आहे. चला आज तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. तर आहोंनी मला ना ट्रायपॉड गिफ्ट केला होता एक दोन महिन्यापूर्वी, जेव्हा माझे दोन हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते तेव्हा आहोंनी मला ट्रायपॉड गिफ्ट केला होता. खूप दिवसांपासून माझं चालू होतं की तुम्हाला दाखवायचं दाखवायचं, पण प्रत्येक व्हिडिओच्या टाईमला मी विसरून जात होते की तुम्हाला दाखवायचं आणि आज फायनली मी तुम्हाला दाखवते आहे ट्रायपॉड, जे की हबींनी मला गिफ्ट केलं होतं. असं मी जेव्हा यूट्यूब चॅनल ओपन केलं तेव्हा त्यांना वाटलं की ही टाईमपास घरी एकटी असते त्यामुळे ही रील्स वगैरे बनवेल असं त्यांना वाटलं. पण तीन महिन्यामध्ये माझे दोन हजार सबस्क्रायबर्स जे आहेत ते कंप्लीट झाले होते आणि मग त्यांना पण वाटलं की मी छान करते आहे, त्यामुळे त्यांनी मला ट्रायपॉड गिफ्ट केला होता. आणि आता मला जायचं आहे माहेरी, तर त्यामुळे मला जरा ह्या झाडांची काळजी लागलेली आहे, कारण घरासमोर रस्त्याचं पण काम सुरू आहे आणि जायचं आहे गावी सात ते आठ दिवसांसाठी. सो त्यामुळे इथं जरा जास्तच घाण होईल, झाडं खराब होतील याची भीती वाटते आहे. माझ्याकडे या म्हणजे पाणी कसं ह्याला हँडल करावं माझ्याकडे याची काहीच आयडिया नाही. तुमच्याकडे जर काही आयडिया असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून मला मदत होईल. आणि मला बॅग पॅक करायची होती आणि मी पिल्लूला झोपवलं आणि म्हटलं चला की लगेच बॅग पॅक करून घ्यावी, पण असं ठरवलं ना तसं कधीच होत नसतं. बॅग पॅक करायला घेतली आणि पिल्लू उठून बसलं. आणि आज ना एक Meeshoचं पार्सल रिसीव झालं होतं, जे की आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कुर्ती सेट आहे आणि एवढा सुंदर आहे ना खरंच, म्हणजे मला तर खूप आवडला, एकदम रिजनेबल प्राईजमध्ये आहे. आणि गावी जाण्यासाठी मी माझे चा तीन ते चारच ड्रेस घेतले होते, दोन साड्या घेतल्या होत्या, कारण मला जायचं आहे प्रोग्रामसाठी. बॅग तर खूप मोठी आहे, पण त्याच्यामध्ये कपडे जे आहेत त्रिशाचे आणि पिल्लूचे जास्त बसणार आहेत. आणि बॅग पॅक करायची होती आणि पिल्लू इथे उठून बसलं, त्यामुळे बॅगचं काम जे आहे ते मी साईडलाच ठेवलं. आणि चला आता मी तुम्हाला माझं पार्सल आलेलं दाखवते, जे की खूप सुंदर आहे, तुम्हाला पण खूप आवडेल. हा कुर्ता सेट आहे जो की मी मागवला आणि खरंच सांगते कुर्ती एवढी सुंदर आहे ना, तुम्ही नक्की ही बाय करा, एकदम रिजनेबल प्राईजमध्ये आहे. मला तर खूप आवडली. जेव्हा मी मागवली तेव्हा मला विश्वास बसला नाही की एवढ्या कमी किमतीमध्ये एवढी छान कुर्ती भेटू शकते का.
जेव्हा ती रिसीव झाली आणि मी पार्सल ओपन केलं तेव्हा मला समजलं, म्हणजे विश्वास बसला की खरंच खूप सुंदर कम कमी किमतीमध्ये खूप सुंदर कुर्ती मला इथे रिसीव झाली होती. आणि तुम्ही पाहू शकता याचा जो कलर आहे ना तो एकदम एकदम लाईट फेंटमध्ये वाईन कलर आहे आणि व्हाईट कलरची त्यावरती पॅन्ट आहे आणि त्यावर सगळं जे डिझाईन आहे नेकचं तर ते आहे व्ही शेपमध्ये. सध्या व्ही शेप जो आहे तो सध्या ट्रेंडिंगला आहे आणि त्या व्हीला थोडीशी नेट आहे ज्याला की व्हाईट कलरचं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. बाहीला पण व्हाईट कलरचा कापड आहे कॉर्नरला आणि व्हाईट कलरचीच पॅन्ट आहे. पॅन्ट पण एवढी सुंदर आहे, त्याचं कापड पण खूप छान आहे. म्हणजे खरंच मला विश्वास नव्हता बसला की ना एवढा कमी किमतीमध्ये एवढा छान ड्रेस येऊ शकतो, पण खरंच आलेला आहे. आणि याची लिंक ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथे सेंड करते. मी याची प्राईस तुम्हाला सांगणार नाही आहे, तुम्ही जाऊन एकदा नक्की चेक करा. एकदम लो प्राईज आहे. तुम्ही पण जेव्हा तुम्ही प्राईस पाहाल ना तर तुम्ही पण थक्क व्हाल की एवढ्या कमी किमतीमध्ये एवढा सुंदर ड्रेस येऊ शकतो का. आणि इथे मी तुम्हाला आता ड्रेस घालून दाखवला आहे, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसतोय. आणि ह्या ड्रेसचा जो नेक आहे ना सध्या ते व्ही शेप ट्रेंडिंगला आहे आणि ड्रेस तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर दिसतोय इथे. आणि आता बघा ना, मला बॅग भरायची होती, बॅग भरायचं साईडलाच राहून गेलं आणि बाकीचीच एक्स्ट्राची कामं जी आहेत ती वाढून गेली. आणि इथे पिल्लू उठलेलं होतं त्यामुळे बॅग जी आहे ती कम्प्लीटला ते काम कम्प्लीटली माझं ते काम जे आहे ते साईडला राहून गेलं. आता बॅग पॅक मला तर रात्रीच करावी लागणार आहे जेव्हा पिल्लू झोपेल. आणि आता दुपारची वेळ झाली होती, मी आता लवकर जेवण करून घेणार आहे. आज जेवणामध्ये मी मस्त कोबी, गाजराची कोशिंबीर, वरण भात आणि त्यावर घरी बनवले एकदम साजूक असं तूप, छान असं जेवण केलं. आणि आता त्यानंतर मी बॅग पॅक करणार होते कारण पिल्लू परत दुपारी झोपलेलं होतं आणि म्हटलं चला आता लवकर बॅग पॅक करून घ्यावी कारण दुसऱ्या दिवशी जायचं आहे गावी. आणि माहेरी जाण्यासाठी यावेळेस मी खूपच एक्सायटेड आहे कारण माहेरी आहे प्रोग्राम वहिनीचा, जो प्रोग्राम आहे तो तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेलच. प्रोग्रामसाठी जात आहे त्यामुळे जरा जास्तच खुश आहे कारण भरपूर पाहुणे येणार आहेत, मावशी, काका, काकू भरपूर जण येणार आहेत, सगळ्यांची भेट होणार आहे, त्यामुळे मी जरा जास्तच एक्सायटेड आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे माहेरी जाण्यासाठी आणि आम्हाला आहोंनी पिकअप केलं होतं नाशिकला. नाशिकवरून ट्रेन होती सकाळी आणि इकडे ना आज शिवजयंती असल्यामुळे नाशिकमध्ये भरपूर असं शिवाजी पुतळ्याच्या तिथे डेकोरेशन केलं होतं. जिजाऊ मातांचा पुतळा होता तिथे पण छान असं डेकोरेशन केलं होतं. इथे जेव्हा मी हे सगळं काही पाहिलं तेव्हा मला लहानपणीची आठवण आली. म्हणजे लहानपणी स्कूलमध्ये जिजामाता, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपण बनायचो, भाषणं द्यायचो याच दिवशी आणि रॅली निघायची, खूप छान वाटायचं. जेव्हा मी हे सर्व काही पाहिलं तेव्हा पाहून मला खरंच लहानपणीचे दिवस आठवले. आणि आता आम्ही पोहोचलो होतो स्टेशनवरती. आमची ट्रेन होती साडे अकरा वाजता आणि त्रिशा आहे ना जरा जास्तच खुश होती जाण्यासाठी. आणि ट्रेन होती साडे अकरा वाजता, पण आम्ही दहा वाजता स्टेशनवर येऊन बसलो होतो की नंतर घाई गडबड व्हायला नको, कारण बॅगा पण भरपूर होत्या सोबत आणि जाणार होतो. आई, मी, त्रिशा आणि पिल्लू आम्ही चौघच जाणार होतो आणि पप्पा आणि हे फक्त आम्हाला तिथे सोडण्यासाठी आले होते, बसून देणार होते. फायनली ट्रेन आली आणि आम्ही ट्रेनमध्ये बसलो. आणि ट्रेनमध्ये बसल्यानंतर त्रिशाला असं वाटलं असेल मे बी की आपण जरा वेळामध्येच पोहोचू, पण जेव्हा आम्ही गाडीमध्ये बसलो ना तर तेव्हा तिला म्हणजे एक दोन तास ती भरपूर खेळली वगैरे, तिची एक झोप पण झाली. आणि त्यानंतर तिला असं झालं होतं की मी गाडीमधून केव्हा उतरू. म्हणजे लिटरली आम्हाला जाण्यासाठी जवळपास सात ते आठ तास लागले. आम्ही एका जागेवर बसून होतो ट्रेनमध्ये आणि त्रिशाला याचा काहीच अंदाज नव्हता की पूर्ण दिवस आपला आपला ट्रेनमध्येच जाणार आहे. आणि शेवटी शेवटी ती एवढी कंटाळली होती की मी कधी उतरणार, मी कधी उतरणार, मम्मा गाव कधी येणार, असं सारखं तिचं चालू होतं. आणि खरंच मी सुद्धा खूप कंटाळले होते, कारण लहान मुलं असतात ना ते रडतात वगैरे. तर गाडीमध्ये जरा माझी पण इथे परेशानीच झाली होती, कारण एका जागेवर एका लहान बाळाला घेऊन बसणं खरंच खूप कठीण आहे. कारण लहान मुलांना खाली असं मोकळं खेळायला आवडतं आणि ट्रेनमध्ये कुठे सोडणार, तर त्यामुळे सारखं सारखं बसूनच होतो आम्ही. सो त्यामुळे दोघं पण खूप कंटाळले होते. आणि जवळजवळ गेल्यानंतर भरपूर लोक जे आहेत ते उतरले होते आणि आता जास्त गर्दी नव्हती गाडीमध्ये, तर त्यामुळे मी पिल्लूला एक सीटवर बसवलेलं आणि त्यांची इथे चांगलीच मस्ती सुरू होती. पण तरीही तिचं मधून मधून सुरू होते की मम्मा केव्हा पोहोचणार, मम्मा केव्हा पोहोचणार. आणि खरंच मी पण इथे एवढी कंटाळले होते, मला असं झालं होतं की एका सेकंडमध्ये गाडी थांबावी आणि डोळे उघडलं तरी असं वाटावं की मी घरी पोहोचलेली आहे, डायरेक्ट स्टेशनवरती पण नको, मी डायरेक्टली घरी असावी असं वाटत होतं. खूप कंटाळले होते मी पण. आणि आता जवळपास आम्ही दहा ते पंधरा मिनटामध्ये इथे पोहोचणारच होतो, त्यामुळे जरा रिलॅक्स वाटत होतं. कारण खरंच पूर्ण दिवस भरून दोन मुलांना घेऊन गाडीमध्ये एका जागेवर बसणं, ते पण आठ ते नऊ तास एका जागेवर बसणं खरंच खूप कठीण आहे. शेवटी शेवटी त्रिशा म्हणजे एवढी कंटाळली होती की तिने एक जागेवर बसून घेतलं आणि ती एवढी सायलेंट झाली होती की तिचं तिचंच एकटीला स्वतःशी तिचं संभाषण सुरू होतं, म्हणजे A B C D one two वगैरे तिचं स्टडी, तिचा सेल्फ स्टडी तिथे सुरू झालेला होता. कारण ती नंतर खूप कंटाळली होती, तिला बोलावंसं पण वाटत नव्हतं. आणि तिला म्हणत होते मी, त्रिशा कंटाळली का, तर ती मला बोलत होती की कट्टी मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे, असं झालं होतं तिला. आणि आता आम्ही स्टेशनजवळ पोहोचलो होतो आणि फायनली आता आम्ही उतरणार होतो, तेव्हा एवढं छान वाटलं मला की आता चला आता आपण उतरणार आहेत आणि थोडंसं तरी रिलॅक्स इथं होणार आहे. आणि फायनली मी माझ्या माहेरी पोहोचले होते स्टेशनवरती. आणि आता आम्हाला पोहोचायला वाजलेले होते रात्रीचे दहा इथे वाजले होते. माझ्यापेक्षा जास्त त्रिशाच जास्त खुश होती. आणि आम्ही फायनली घरी आलो आणि आई आणि वहिनी ज्या आहेत त्या आमची वाट बघतच बसल्या होत्या. तुम्ही पाहू शकता डोअरच्यामध्ये आतमध्ये आई आहे आणि ती पण एवढी खुश झाली आम्हाला पाहून, ती पण लगेच बाहेर आली. आणि माहेरी येण्याचं कारण खूप स्पेशल आहे, कारण माहेरी आहे प्रोग्राम, त्यासाठीच मी आलेली आहे. आणि काय प्रोग्राम आहे हा तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच समजेलच. आणि एवढा उशीर झाला होता, आईने वगैरे जेवण वगैरे सर्व आमचं बनवलेलं होतं आणि आता जेवण करून फक्त करायचा होता तो आराम.
आणि मला इथे खरंच खूप आराम होता, कारण इथे मामाची ड्युटी सुरू झालेली होती आणि मी एकदम रिलॅक्स होते. पिल्लू पण खूप खुश होता मामाकडे जाऊन, त्याला पण काहीतरी नवीन वाटत होतं. आणि आता आतुरता होती प्रोग्रामची, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला प्रोग्रामची पण तयारी करायची होती. आणि तुम्हाला आता लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये मी भेटणार आहे प्रोग्रामच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि thank you so much.